नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र तसं कमी प्रभावाचं आहे, तरी देखील महाराष्ट्रात काही विरळ भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. ठिकठिकाणी पाऊस पडतोय. यापुढे पाऊस हा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह असणार आहे आणि त्याचा परिणाम आपण सध्या महाराष्ट्रामध्ये बघतो. ठिकठिकाणी मेघगर्जना सुरू झालेली आहे आणि या पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे रात्री हा पाऊस वाढतो. तयार होत असलेलं पावसाचं क्षेत्र आज रात्री देखील महाराष्ट्रामध्ये प्रभाव टाकेल. विदर्भ, मराठवाड्याच्या, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात हा पाऊस असेल. थोडा दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कमी दाखवला जातोय. आज 27 तारीख आहे. महाराष्ट्रातील आठवड्याभरातल्या पावसाचा अंदाज आपण देत असतो आणि आपण आज बघतो की नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात चांगला पाऊस झालेला आहे. त्यापाठोपाठ धुळे, जळगाव, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा, वर्धा, गडचिरोली जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. उर्वरित भागामध्ये खास करून मराठवाड्याचा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस कमी झालेला आहे. त्यापाठोपाठ मुंबई आणि सांगली जिल्ह्यात किंवा अगदी विदर्भातही गेल्या आठवड्यात पाऊस कमी झालेला आहे, कारण गेल्या आठवड्यात तसं पावसाची बऱ्यापैकी उघडीप होती. सीझनल मॅप आपण जर बघितला तर यामध्ये केवळ सोलापूर आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे 27 ऑगस्टपर्यंत. बाकी महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्हे हे आता सरासरीच्या जवळपास आलेले आहेत आणि त्यातही नाशिक, पालघर, मुंबई आणि कोल्हापूर यांनी सरासरी ओलांडलेली आहे. GFS model असेल किंवा कोणतेही हवामान मॉडेल सध्या महाराष्ट्रात पाऊस दाखवते, परंतु तशा प्रकारचा पाऊस अजून सुरू झालेला दिसत नाही आहे. तेवढं वातावरण स्थानिक सपोर्ट त्याला मिळालेलं नाही आहे. त्यामुळे अजूनही महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव तसा हलका आहे, परंतु उद्या 28 तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस असेल. 29 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता कायम आहे. उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाचं वातावरण राहणं अपेक्षित आहे 30 तारखेला. 31 तारखेलाही विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता आहे. विदर्भ, कोकण पावसाची शक्यता 1 तारखेला आहे.
विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाची शक्यता 2 तारखेला आहे. 3 तारखेलाही कोकणात पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला थोडं उत्तरेकडून पावसाचं वातावरण महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे. उत्तरेकडून सरकलेलं पावसाळी वातावरण महाराष्ट्रावर 5 तारखेला प्रभावी असणार आहे. 6 तारखेला देखील या वातावरणाचा प्रभाव मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता आहे. पण या मॉडेलचाही पावसाळी अंदाज बघणार आहोत, परंतु महाराष्ट्रात पाऊस होतोय की नाही या संदर्भातील आपल्या सबस्क्रायबरने व्हॉट्सअपला त्या संदर्भातली माहिती नक्की द्या, म्हणजे आम्हालाही अंदाज येईल की अंदाजाप्रमाणे पावसाचं वातावरण सुरू झालं आहे की नाही. आपण या ठिकाणी बघतो तर 28, 29 किंवा अगदी 30 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज या मॉडेलने दिलेला आहे. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात चांगला पाऊस या दरम्यानच्या काळात होईल असं दिसतंय. शिवाय आपण हेही बघतो की 2, 3, 4 तारखेच्या दरम्यान मध्य प्रदेशवरून महाराष्ट्राकडे काही वातावरण सरकू शकतं असा अंदाज आहे. आणि आपण एकूणच जर 15 दिवसापर्यंतचा 11 तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस होणं अपेक्षित आहे. प्रत्येकाला एक अपेक्षा असते की परतीचा पाऊस कधी होईल, तर परतीच्या पावसाला तसा अजून भरपूर वेळ लागणार आहे. काही लोकांनी 1 सप्टेंबरपासूनच परतीचा पाऊस दाखवलेला आहे, परंतु ती चुकीची माहिती आहे. आपण 11 तारखेपर्यंत जरी विचार केला तरी राजस्थान, गुजरातमध्ये पाऊस होणार आहे. त्यामुळे अजून कुठलेही परतीच्या पावसाची लक्षण 11 तारखेपर्यंत नाहीत. आणि मी सांगितलेलं आहे 23 तारखेनंतर साधारण सप्टेंबरच्या परतीचा म्हणजे पावसाची माघार सुरू होईल आणि परतीचा पावसाचं लक्षण असलेली पाऊस हा 23 तारखेनंतर सुरू होईल. ECMWF मॉडेलचा अंदाज बरोबर येतो. अजून बातम्या तशा पावसाच्या आलेल्या नाही आहेत, पाऊस पडू लागलेला आहे. संभाजीनगर, चंद्रपूर, वर्धा अशा बऱ्याच ठिकाणच्या बातम्या माझ्याकडे उपलब्ध आहेत, परंतु सर्वदूर अजून पावसाला सुरुवात झालेली नाही आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये उद्या देखील जोरदार पावसाचं वातावरण ECMWF मॉडेलने दाखवलं आहे. 29 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भात जोरदार पाऊस होणार आहे. 30 तारखेला हे वातावरण थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडे सरकणं अपेक्षित आहे. 31 तारखेपासून हे पावसाचे वातावरण कमी होणार आहे. 1 तारखेला विरळ पाऊस असेल. 2 तारखेपासून पुन्हा स्थानिक पावसाळी वातावरण महाराष्ट्रात सुरू होणार आहे. 3 तारखेला विदर्भ, मराठवाडा पावसाचं वातावरण असणं अपेक्षित आहे. 4 तारखेला पूर्व विदर्भात पाऊस आहे. 5 तारखेला थोडं कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्या उत्तरेकडून राहण्याची शक्यता आहे. 6 तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. 7 तारखेलाही जोरदार पावसाळी वातावरण, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह मोठे पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतात.
8 तारखेलाही उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस, उत्तर कोकणात जोरदार पाऊस, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस होऊ शकतो. 9 तारखेला पुन्हा एकदा वातावरण कमी होईल, परंतु उत्तर कोकणात पावसाची शक्यता आहे. जेव्हा एकत्रित अंदाज बघतो पुढील 15 दिवसाचा, तेव्हा सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. थोडा सांगली जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी राहील, उर्वरित महाराष्ट्रात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. आज देखील महाराष्ट्रात पावसाची अपेक्षा होती. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता होती, परंतु फारसं वातावरण महाराष्ट्रात अजून तयार झालेलं नाही असं दिसतंय, कारण तशा प्रकारच्या बातम्या अजून प्रसारित होत नाही आहेत. आपण उद्या देखील बघतो महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पुन्हा पुन्हा पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. जोरदार पावसाचा प्रभाव उद्या महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे, कारण एक चक्रीय वारे हे महाराष्ट्रावर येत आहेत आणि त्यामुळे हे वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाऊस अपेक्षित आहे. 29 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस अपेक्षित आहे. सकाळपासूनच हा पावसाचा प्रभाव राहणार आहे. दुपारनंतर हे पावसाचं प्रमाण थोडं वाढू शकतं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून. 30 तारखेलाही पावसाचं प्रमाण असेल, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण काही प्रमाणात कमी होणार आहे. तसा हा पाऊस फार शेतीपूरक नाही आहे. ज्या विभागात पाऊस कमी झाला आहे त्या विभागासाठी जरी हा वरदान ठरला तरी बाकी महाराष्ट्रात पाऊस भरपूर झाल्यामुळे हा पाऊस शेतकऱ्यांना नको आहे, त्यामुळे कमी झाला तरी हरकत नाही. आपण 31 तारखेला तुरळक पाऊस महाराष्ट्रामध्ये काही विभागात होईल असा अंदाज बघतो. 2 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता मॉडेल कायम दाखवत आहेत. 3 तारखेला पाऊस थोडा विदर्भात असणं अपेक्षित आहे. 4 तारखेलाही विदर्भातच पाऊस असणं अपेक्षित आहे. 5 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाची अपेक्षा आहे. पुन्हा सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण 6 तारखेला तयार होतंय.